Audio Jungle. Audio Jungle.
बातमीपत्र आहे वैराग माढा रोडवरील प्रवाशांचा जीव धोक्यात. सविस्तर बातमीपत्र. टेलिफोन कंपनीच्या मनमानी कारभारामुळे ऊसाने भरलेली ट्रॉली पलटी, शेतकऱ्याचं मोठं नुकसान. रस्त्यात जीवघेणे खड्डे, टेलिफोन कंपनीला सहकार्य कशासाठी? वाहन चालकाचा जीव घेण्यासाठी. वैराग माढा रोडवरील प्रवाशांचा जीव धोक्यात, नागरिकांची रस्ता त्वरित दुरुस्त करण्याची मागणी. टेलिफोन कंपनीने वायर नेण्यासाठी रस्त्याच्या कडेला उकरलेले खड्डे आणि रस्त्याची दयनीय अवस्था यामुळे वैराग माढा रोडवरती मोठा अपघात टळला आहे. टेलिफोन कंपनीच्या ज्या गुत्तेदारांनी हे काम केलं आहे, उकरलं आहे, यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि रस्त्याच्या दोन्ही साईडने मुरुम भरून त्वरित रस्ता करून द्यावा. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
चालला होता आणि काय झालं?
माझे नाव मयूर शिंदे, साकत. हळदगावहून माढा रोड अ, इंडियन कारखान्याला जात असताना अ, टेलिफोनचे जे खड्डे आहेत रस्त्याकडे का- काढलेले आहेत त्यांनी, ते रस्त्याला चिटकूनच असल्यामुळे दुसऱ्या वाहन ओव्हरटेक करताना आमचा टेलर खाली पडलेला आहे. तर त्याची काय जीवितहानी झाली असती तर ते खूप अवघड झालं असतं. त्यामुळे खड्ड्यात त्यांनी लक्ष देऊन ते लवकरात लवकर करून घ्या. माढा रोडला पूर्णपणे एका साईडने ते खड्डे आहेत सगळे, तर ते त्यांनी त्यांनी दुरुस्त करून घ्यावे.
ए, किती दिवसापासून टेलिफोनची लाईन अशीच खोदलेली आहे?
टेलिफोनची लाईन बांधल्यापासून व्यवस्थित न बुजवल्यामुळं आज विद्या मंदिर शॉपिंग सेंटर पीसी आज मोठा अनर्थ टळलेला असून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवेशा प्रवेशाचे जीव धोक्यात घेऊन वैराग माढा रोडवरून घराकडे जावं लागतंय. तर सार्वजनिक बांधकाम विभागानं तत्परतेने काळजी घ्यावी.
मारलेलीमुळं ही ट्रॅक्टर इथं पडला गेला. उद्या एखादं जर मेलं असतं दुसरं तर काय करायचं? इतक्या चिटकून जर रोडला कडेला तर साईडपट्टी भरल्यामुळं तर असं असं ट्रॅक्टरचा ट्रॅक्टर पलटी झाला.